नमस्कार, आज आपण बनवतोय लाल भोपळ्याची चमचमीत चटकदार अशी भाजी. बऱ्याचदा तुम्ही या भोपळ्यापासून पुऱ्या बनवल्या असतील, दशम्या बनवल्या असतील, पण या पद्धतीने एक वेळेला तरी ही सुक्की भाजी नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे या भाजीचे तुम्ही फॅन झाल्याशिवाय अजिबात राहणार नाही, कारण ही एवढी चविष्ट भाजी लहान मुलांना देखील खूपच जास्त प्रमाणात आवडते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. मार्केटमध्ये लाल भोपळ्याच्या या पद्धतीने मोठ्या आकाराच्या फोडी मिळतात, त्या तुम्ही आणू शकता किंवा अख्खा मोठ्या आकाराचा लाल भोपळा आणला तरी देखील चालेल. हा ना वरच्या साईडने अशा पद्धतीने टणक असावा याची साल, म्हणजे मग हा आतमध्ये देखील मस्त असा पिकलेला निघतो, व्यवस्थित याचा गर देखील असतो. आता याची साल ना खूपच टणक आहे, ती लवकर शिजली जात नाही, त्याकरिता मी ही साळून घेतीये. अशा पद्धतीने प्रत्येकाच्याच घरामध्ये पिलर तर असतंच, याच्या मदतीने ही साल अगदी सहजतेने निघते. जर तुमचा हा भोपळा कोवळा असेल तर याची साल नाही काढली तरी देखील चालणार आहे. आता हा पहिले मी छोट्या छोट्या आकाराच्या फोडींमध्ये चिरून घेते. तसं तर चिरायला हा थोडासा हार्ड असतो, पण काहीच हरकत नाहीये. माझ्या पद्धतीने चिरला तर अगदी सहजतेने पटकन हा व्यवस्थित कापला जाईल. या अगोदर ना मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने या लाल भोपळ्यापासून पुरी कशी बनवायची याची रेसिपी शेअर केली होती. ती जर तुम्ही पाहिली नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. या रेसिपीची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर बघा, एवढ्या वेळामध्ये आपला भोपळा छान असा चिरून झालाय. अशा पद्धतीच्या आकारांमध्ये किंवा या फोडींमध्ये मी चिरून घेतला. आता अगदी साधंसं छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता मूठभर किंवा अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेत, कच्चे शेंगदाणे आहे. 5 ते 7 लसूण पाकळ्या आवडीनुसार किंवा 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरे. संपूर्ण साहित्य सुरुवातीला कढाईमध्ये भाजून घेऊयात. त्याकरिता कढाईमध्ये चमचाभर तेल टाकलं. आता सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेऊयात, कारण शेंगदाणे भाजायला जरासा वेळ जास्त लागतो. यावेळेला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, म्हणजे मग हे खमंग असे भाजले जातील. जोवर यांची साल तडकत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचे. तर बघा, आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले, ते एका साईडला लावून देऊयात आणि यामध्ये उरलेलं संपूर्ण साहित्य टाकून छान असं खमंग भाजून घेऊयात, जोपर्यंत लसणाला आणि मिरच्याला हलकेसे डाग पडत नाही तोवर. बऱ्याचदा आपल्याला घाई असते, जास्तीचा वेळ नसतो, अशा वेळेला थोडेसे भाजलेले शेंगदाणे घ्यायचेत आणि उरलेलं संपूर्ण साहित्य कच्चंच मिक्सरला दळून घेतलं तरी देखील चालतं. आपलं संपूर्ण साहित्य भाजल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आणि दळूनही घेतले. पुढील कृती करूयात. पुन्हा एकदा कढाईमध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी छान फुलली गेली की अर्धा चमचा जिरेही टाकूयात. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि पाव चमचा रंग छान येण्याकरिता हळदही घातली. सोबतच आता हे दळून घेतलेलं संपूर्ण वाटून टाकायचे. हे वाटण ना मी थोडंसं जाडसरच दळून घेतलं होतं, अजिबात पाणी न घालता.
पुन्हा एकदा हलकंसं भाजून घेऊयात, म्हणजेच परतवून घेऊयात. अगोदर तर आपण साहित्य भाजून घेतलेलंच आहे, जास्त परतवण्याची गरज नाहीये. आता चवीनुसार मीठही घालूयात आणि सोबतच हा चिरून घेतलेला लाल भोपळा. बऱ्याच भागांमध्ये याला डांगरही म्हटलं जातं, काही भागांमध्ये गंगाफळही म्हटलं जातं. पितृपक्षामध्ये देखील या भाजीला फारच विशेष महत्त्व आहे. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात आणि परतवून घेऊयात. तसं तर या भोपळ्याची साल काढली ना, हा परतायला किंवा शिजायला जास्तीचा वेळ लागत नाही, परंतु माझा भोपळा जास्तच कडक टणक होता, त्यामुळे मी भाजी शिजण्याकरिता फक्त 1 चमचा पाणी टाकलंय. जर तुमचा भोपळा कोवळा असेल, जास्त कडक नसेल तर पाणी टाकण्याची देखील अजिबात गरज पडत नाही. असाच नुसता सुका परतवून घ्या, यावर झाकण ठेवा आणि एकदम कमी गॅसवर शिजवून घ्या. आता मी देखील यावर झाकण ठेवते आणि एकदम कमी गॅसवर शिजवून घेते. साधारणतः 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण खोलून बघूयात. बघा आपला भोपळा हलकासा शिजल्यासारखा वाटतोय. पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून द्यायचे जेणेकरून हा करपणार नाही. असं आपल्याला मध्ये 1 ते 2 वेळेला हलवून द्यायचं आहे. अजूनही आपला भोपळा शिजलेला नाहीये. तेच मी यामध्ये 1 चमचा साखर टाकते. साखर टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. यामुळे टेस्ट फार छान येते, थोडीशी तिखट गोड अशी. साखरेऐवजी गूळ देखील वापरू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आपला भोपळा अजूनही थोडासा शिजायचा बाकी आहे, त्यामुळे पुन्हा एकदा यावर झाकण ठेवते आणि फक्त 2 मिनिटांकरिता वाफ काढून घेते. 2 मिनिटांनंतर झाकण खोलून बघूयात. आपली भोपळ्याची भाजी तयार झाली आहे. यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. खरं तर आमच्या भागामध्ये या भाजीला Dangrachi Bhaji म्हणतात, परंतु यूट्यूबवर किंवा जास्त तर भागांमध्ये याला लाल भोपळाच म्हणतात, म्हणून मी देखील लाल भोपळाच म्हटलंय. तर बघा आपली ही फोड व्यवस्थित दाबून बघायची, मस्त अशी मॅश होतीये. अगदी झटपट अशी चटपटीत चवीची लाल भोपळ्याची भाजी तयार झाली आहे. गरमागरम चपातीसोबत भाकरीसोबत सर्व करू शकता, जबरदस्त लागते. तुम्हाला आजची माझ्या पद्धतीची लाल भोपळ्याची भाजी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. या अगोदर तुम्ही अशा पद्धतीची भाजी बनवली आहे का, कधी खाल्ली आहे का, हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.